नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र, इंदापूरचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसं पत्रच पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्रीयुत अंकित गोयल यांनी काढलेलं आहे. दिलीप पवार यांची कारकीर्द अत्यंत वादग्रस्त राहिलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या महिला, वृद्ध, काही सामाजिक व्यक्ती, राजकीय व्यक्ती यांच्याशी ते अत्यंत अरेरावीची आणि उर्मटपणाची भाषा वापरत होते. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये त्यांची नियुक्ती झाली. त्यांच्या कार्यकाळात दारू, मटका, गुटखा इत्यादी अवैध धंदे यांना आळा बसण्याऐवजी हे धंदे फोफावतच गेले. त्यांच्या कार्यकाळात अनेक मोर्चे, धरणे, आंदोलने इत्यादी झाली, मात्र त्यांनी आंदोलकांवरच गुन्हे दाखल केले. एका महिला जळीत प्रकरणामध्ये काही पत्रकार त्या घटनेचं वार्तांकन करण्यास गेले असता त्यांनी पत्रकारांवरच गुन्हे दाखल केले आणि त्यामुळे साहजिकच नागरिकांमध्ये असंतोषाचं वातावरण होतं. या पार्श्वभूमीवर पुण्यातील पत्रकारांनी दिलीप पवार यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन पुराव्यासकट त्यांचा पर्दाफाश केला आणि आता त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. याउलट त्यांच्या जागी नियुक्त झालेले सूर्यकांत कोकणे यांनी आपल्या कामाचा धडाका सुरू केलेला आहे. पुण्यातल्या अवैध वाहतुकीला आळा घालण्यासाठी दंड ठोठावणे, जनजागृती करणे, वाहन चालकांचं प्रबोधन करणे इत्यादी कामे ते करत आहेत आणि त्यामुळे साहजिकच वाहतूक कमी होण्याला मदत होणार आहे. आतापर्यंत काही दिवसातच त्यांनी पासष्ट वाहनांवर कारवाई केली असून अठ्ठेचाळीस हजार रुपये इतका दंड वसूल केलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच नागरिकांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. नागरिकांनी सूर्यकांत कोकणे यांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वागतच केलेलं आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.